मित्रांनो बिल्दरी रस्ता इतका खराब झालेला आहे सतत तीन ते चार वर्षापासून आम्ही पाठपुरावे करत आहे तरी रस्ता मार्गे लागत नाही आज आम्ही आता उपोषणला बसणार आहे सर्व गावकरी व शाळेच्या विद्यार्थ्यांना जाण्यासाठी खूप त्रास होत आहे रस्ता एकदम खराब झालेला आहे पाहू शकता मित्रांनो रस्त्यात खड्डे आहे का खड्ड्यात रस्ते काही कळायला तयार नाही डिलिव्हरीचे पेशंट ह्या रस्त्याने खूप वेळेस बाल पोटात दगवले आणि काही लोकांचे तंगडे तुटले काही लोकांचे दुख पायाला दुखापत झाले खूप ॲक्सिडेंट झाले लोकांचे खूप हाल होत आहे पाहू शकता रस्ता आहे का काय काहीच कळायला तयार नाही गड्डे इतके झाले भयानक गड्डे झाले आहे की कोणत्या दिशेने कसे चालायचे काहीच कळत नाही रस्त्याने पाहू शकता मित्रांनो किशोर बिलदेरी रस्ता इतका भयानक खराब झालेला आहे शेप्याबाद बिलदेरी व हो, गावपुरींचे खूप हाल होत आहे रस्त्याने जाता वेळेस येता वेळेस हे ये गड्डे कसे वाचवायचे काही कळायला तयार नाही पाहू शकता मित्रांनो खूप हाल होत आहे शाळेच्या विद्यार्थ्यांच्या सायकली पडत आहे मोटरसायकली पडत आहे खूप बेकार परिस्थिती आहे बघा किती बेकार कंडिशन आहे रस्त्याचे अच्छा पाहू शकता मित्रांनो किशोर भिलदरी शेपियाबादचे रस्ते इतके भयानक खराब झालेले आहे गाड्या ह्या पाण्यातून रोटून काढावं लागत आहे इतकं डेंजर रस्ते झालेले आहे मित्रांनो नमस्कार मी विजय वैष्णव भिलदरी उप सरपंच आज आपण पिशोर शेपियाबाद भिलदेर ते पिशोर सात किलोमीटर रस्ता भयानक खराब झालेला आहे पाहू शकता गड्डे इतके पाणी असूनसुद्धा त्याच्या शायकली आणि मोटरसायकल्या पडत आहे आम्ही सतत तीन वर्षापासून पाठपुरावा करत आहे शासनाला वारंवार निवेदन दिलेलं आहे व नेते मंडळीला निवेदन दिलेलं आहे खूप बेकार हाल झालेला आहे मित्रांनो होऊ शकता रस्त्याचा हाल आम्ही आता येणाऱ्या काळात दहा ते बारा दिवसानंतर या रस्त्याचा मार्ग नाही लागले तर आम्ही अमरण उपोषणला बसणार आहे गावकरी कारण की निवेदन देऊ दू आणि पेपरबाजी करू करू मीडियाला देऊ दू आम्ही आता कंटाळलो आहे नेते खासदार आमदार सगळ्याला आम्ही निवेदन दिलेलं आहे भागवत कराड साहेबाचं पत्र पण दिलेलं आहे व आजचे श्री खासदारचा आता औरंगाबादचे जे प खासदार आहे त्यांना पण आम्ही भेटलेलो आहे सगळे कुठाने करून बसलेलो आहे मित्रांनो आमचे आता गावकरी वैताकलेलं आहे आता येणाऱ्या काळात आम्ही आता दोन चार दिवसात निवेदन देऊन ह्या रस्त्यात रस्त्यावर उपोषणला बसणार आहे जोपर्यंत रस्ता मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही एक वेळेस आम्ही तहसीलला उपोषण केलेलं आहे पण आमचं कोणत्याही उपोषणचं काही सॉल्व्ह झालेलं नाही आहे येणाऱ्या आता दोन चार दिवसात आम्ही निवेदन देऊन मरण उपोषणला बसणार आहे खूप बिकट परिस्थिती आहे गावकऱ्यांचे हाल आम्हाला पाहता येत नाही शाळेच्या विद्यार्थ्यांचे हाल पाहता येत नाही आम्ही गावात खूप लोकवर्गणीतून खूप पाण्या रस्ते व छोटे मोठे रस्ते आम्ही लोकवर्गणी जमा करून केलेले आहे आणि यावेळेस ह्या रस्त्यावर बी आम्ही एक वेळेस ग्रामपंचायतने आमचे ईश्वर सरांनी मिळून आम्ही रस्त्यात मुरून गड्डे टाकून गड्डे बुजवलेले होते पण तरी आता लवकरतून सहा किलोमीटर करणं शक्य नाही किती वेळेस करायचे काही कळत नाही शासनाने ना आता लवकर दखल नाही घेतली ते येणाऱ्या कारण आम्ही अमुरण उपोषणला बसणार आहे जोपर्यंत आमचा रस्ता मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही आणि रस्त्याचा हाल तुम्ही पाहू शकता मित्रांनो पूर्ण तालुक्यात आम्हाला असा रस्ता पाहायला मिळणार नाही कारण की आम्ही सतत वारंवार नियोजन देऊन व आम्ही सतत काही पुटाणे करूनसुद्धा आमचा रस्ता मार्ग लागत नाही पण आता रस्त्यावर आम्ही उपोषणाला बसणार आहे आणि जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत तो आम्ही उपोषणावर उठणार नाही सगळं गावकऱ्यांचं सांगणं आहे ओके